नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत, सोबत काही महत्त्वाच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण देखील पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, विशेषणाचा प्रकार ओळखा. तर इथे आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, विशेषणाचा प्रकार ओळखायला सांगितलेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे, राम एकवचनी राजा होता, हे वाक्य दिलेलं आहे आणि या वाक्यामध्ये एकवचनी या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे. तर या एकवचनी शब्दाचं काय सांगितलं आहे आपल्याला, विशेषणाचा प्रकार ओळखायला सांगितलेला आहे. तर आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन ड, समासघटित विशेषण, हे आपलं उत्तर येणार आहे. तर समासघटित विशेषण म्हणजे काय तर ते पाहूया. तर दोन स्वतंत्र असणारे शब्द परस्पर संबंधामुळे एकत्र आल्यास काय होतं, सामासिक शब्द तयार होतो. कधी सामासिक शब्द तयार होतो तर दोन स्वतंत्र असे परस्पर शब्द शब्द जेव्हा परस्पर संबंधामुळे काय होतात, एकत्र येतात आणि एकत्र आल्यावर काय होतो, एक सामासिक शब्द तयार होतो. तर अशा शब्दांचा सुद्धा आपण काय करतो, विशेषणासारखा वापर करतो. उदाहरणार्थ आपण काय घेतलेले आहेत पहा, तर पंचमुखी हनुमान, एकवचनी राम, नवरात्र महोत्सव असे आपण काही उदाहरण घेतलेले आहे. म्हणजे नवरात्र म्हणजे काय, तर नवरात्रींचं महोत्सव, एकवचनी राम म्हणजे वचनबद्ध असलेला राम, म्हणजे असं काय सांगितलेलं आहे या ठिकाणी, तर दोन स्वतंत्र असे शब्द काय झालेले आहे, परस्पर संबंधामुळे या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि त्यावेळी एक सामासिक शब्द तयार झालेला आहे. तर या सामासिक शब्दांचा आपण काही वेळेला काय करतो, विशेषणासारखा वापर करतो. तर हे येथे सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला वरील वाक्यामध्ये राम एकवचनी राजा होता या वाक्यामधील एकवचनी हा शब्द काय येणार आहे, समासघटित विशेषण येणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणत्या शब्दाचे रूप बरोबर लिहिलेले नाही आहे? तर खालील चार शब्द दिलेले आहेत, त्यातील कोणत्या शब्दाचं रूप बरोबर लिहिलेलं दिलेलं नाही आहे ते सांगायचं आहे. तर उत्तर येणार आहे आपलं ऑप्शन ब, ठेवून हा शब्द या ठिकाणी बरोबर नाही आहे. तर ठेवून हा शब्द कसा येणार आहे पहा, ठे उ न असा येणार आहे. इथे उ येणार नाही तर व आणि त्याला उकार येणार आहे. तर अशा प्रकारे हा शब्द बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन, अनिलने मला दोन रुपये दिले. अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. तर इथे दोन या शब्दाला काय केलेलं आहे, अधोरेखित केलेलं आहे. तर त्या शब्दाची जात आपल्याला इथे सांगायची आहे. आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन क, विशेषण. तर दोन हा शब्द काय आहे या ठिकाणी, विशेषण आहे. आता विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दास काय म्हणतात, विशेषण असं म्हणतात. परत एकदा विशेषणची व्याख्या पहा. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा विकारी शब्द सांगितलेला आहे. विकारी शब्दास काय म्हणतात, विशेषण असं म्हणतात. तर विशेषणाचे मुख्य तीन प्रकार पडतात, कोणकोणते पहा, गुणविशेषण, संख्याविशेषण आणि सार्वनामिक विशेषण असे विशेषणाचे मुख्य तीन प्रकार पडतात. आणि या गुण या तीन प्रकारांचे सुद्धा आणखी प्रकार पडत असतात. तर दोन हा शब्द हा काय आहे तर संख्या विशेषण यामधील उपप्रकार आहे. तो कोणता? पूर्णांकवाचक. दोन हा शब्द पूर्णांकवाचक या शब्दातील आहे. तर अशा प्रकारे दोन काय येणार या ठिकाणी? विशेषण येणार आहे. आणि दोन हे कशामध्ये येतं तर विशेषणाचा जो संख्या विशेषण हा प्रकार आहे तर त्या संख्या विशेषणच्या प्रकारामध्ये आणखीन काही प्रकार पडतात. तर त्यामधील पूर्णांकवाचक जो प्रकार आहे त्यामध्ये दोन हा शब्द येतो. म्हणजे दोन, एक, तीन हे जे काही शब्द येतात पूर्ण असं पूर्ण अंकवाले, तर ते कशात येतात? पूर्णांकवाचकमध्ये येतात. प्रश्न क्रमांक चार पाहूया. दुसऱ्याच्या मनातले जाणणारा यासाठी पुढीलपैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. तर दुसऱ्याच्या मनातले जाणणारे आपण त्याला काय म्हणतो? उत्तर आहे ऑप्शन ब मनकवडा. दुसऱ्याच्या मनातले जाणणारा कोण? मनकवडा आपण त्याला म्हणतो. ऑप्शन ब बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाच, मी पत्र वाचतो या साधा वर्तमान काळ असलेल्या वाक्याचे रीती भूतकाळात रूपांतर करायचे आहे. वाक्य काय आहे पहा, मी पत्र वाचतो हा काय आहे? साधा वर्तमान काळातील वाक्य आहे. त्याचं आपल्याला रूपांतर करायचं आहे रीती भूतकाळामध्ये. तर आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन ब हे आपलं उत्तर आहे. मी पत्र वाचत असे हे काय झालेलं आहे आपण रीती भूतकाळामध्ये केलेलं आहे वाक्य. तर नेमकं साधा वर्तमान काळ आपण काय पाहूया. तर साधा वर्तमान काळ कधी आपण म्हणतो तर शास्त्रीय नियम, नि नित्य नित्य घटना, त्रिकाल सत्य, सुविचार, म्हणी नेहमी साध्या वर्तमान काळातच असतात. कोणकोणत्या साध्या वर्तमान काळात असतात पहा, शास्त्रीय नियम, नित्य घटना, त्रिकाल सत्य, सुविचार आणि म्हणी हे काय असतात? नेहमी साध्या वर्तमान काळातच असतात. ज्या वाक्यात क्रियापद दिलेले नसते शक्यतो ते काय असतं? साधा वर्तमान काळ असतं. ज्या कधी कधी काय असतं तर क्रियापद दिलेलं नसतं अशा वा वाक्यांमध्ये, तर ते देखील काय असतं? साधा वर्तमान काळ असतं. तर त्यात आपण साधा वर्तमान काळाचं रीतिकाळ केलेलं आहे, रीती भूतकाळ केलेला आहे. त्यामुळे आपण रीती भूतकाळाची पण व्याख्या पाहूया या ठिकाणी. इथे एक साधा वर्तमान काळाचं आपण वाक्य घेतलेलं आहे पहा, मी सकाळी लवकर उठतो. मी सकाळी लवकर उठतो हे काय साधा वर्तमान काळाचं एक आपण उदाहरण घेतलेलं आहे. म्हणजे ही काय घटना आहे तर हे रोज घडणारी घटना घटना आहे, नित्य घटना. तर यामध्ये हे उदाहरण मोडतं. तर पुढं पाहूया रीती भूतकाळ म्हणजे काय. तर भूतकाळात घटनेची पुनरावृत्ती दर्शवण्यासाठी कोणता काळ वापरतो आपण? तर रीती भूतकाळ वापरतो. कधी? भूतकाळात घटनेची पुनरावृत्ती दर्शवण्यासाठी आपण रीती भूतकाळ वापरतो. अशा क्रियापदाच्या शेवटी शक्यतो काय लागतो? ई प्रत्यय असतो. प्रत्येक वेळी नसतो पण काही वेळा ई प्रत्यय देखील असतो. उदाहरण आपण इथे पहा, लहानपणी मी शेतात जाई, हे ते काय आहे? रीती भूतकाळाचं वाक्य आहे. आता आपण इथे एक रीती भूतकाळाचं उदाहरण पाहिलेलं आहे, मी पत्र वाचत असे, हे पण रीती भूतकाळाचंच आहे. आणि काही वेळेला काय होतं, ई हा प्रत्यय शेवटी येतो. तर या ठिकाणी हे आपण एक उदाहरण घेतलेलं आहे, लहानपणी मी शेतात जाई, इथं ई हा काय प्रत्यय शेवटी आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण सामान्य साधा वर्तमान काळाचे काय केलेलं आहे, रीती भूतकाळामध्ये रूपांतर केलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न क्रमांक सहा, ठराविक वेळी प्रसिद्ध होणारे या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडायचा या ठिकाणी. तर ठराविक वेळी प्रसिद्ध होणारे ते काय आहे? ऑप्शन ड नियतकालिक आपण त्याला म्हणतो. तर आपण दैनिक कशाला म्हणतात ते आपण बाकीच्या ऑप्शनचं पाहूया. तर दैनिक आपण कशाला म्हणतो? तर प्रत्येक दिवशी प्रसिद्ध होणारे त्याला आपण दैनिक असं म्हणतो. आठवड्यातून एकदा प्रसिद्ध होणारे त्याला आपण साप्ताहिक असं म्हणतो. महिन्यातून एकदा प्रसिद्ध होणारे त्याला आपण मासिक असं म्हणतो. आणि नियतकालिक कशाला म्हणतो? तर ठराविक काळानंतर प्रसिद्ध होणारे त्याला आपण काय म्हणतो? नियतकालिक असे म्हणतो. तर आपलं बरोबर उत्तर काय येणार आहे? ऑप्शन ड नियतकालिक. प्रश्न क्रमांक सात पहा, कंसातील विरामचिन्ह ओळखा. तर या ठिकाणी आपल्याला एक विरामचिन्ह दिलेलं आहे, हे विरामचिन्ह आहे. तर हे कंसामध्ये जे दिलेले विरामचिन्ह आहे ते आपल्याला काय करायचं आहे? ओळखायचं आहे कोणतं आहे ते. तर आपलं बरोबर उत्तर येणार आहे ऑप्शन ड अर्धविराम आहे हे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर विरामचिन्हांवर एक आपण तीस मिनिटाचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. तर या ठिकाणी हे काय आहे? अर्धविराम आहे. तर पूर्णविराम कसा आहे पहा, हे आहे पूर्णविराम, ज्याला आपण फक्त डॉट आहे त्याला आपण काय म्हणतो? पूर्णविराम. त्याच्यानंतर स्वल्पविराम, हे आहे स्वल्पविराम. त्याच्यानंतर उद्गारवाचक चिन्ह कसं आहे पहा, उभी रेष आणि खाली एक डॉट, अशा प्रकारे हे स्वल्पविराम आहे. आणि हे काय आहे? अर्धविराम, वर डॉट आणि खाली स्वल्पविराम, त्याला काय आपण म्हणतो? अर्धविराम असं म्हणतो. पुढे पाहूया प्रश्न क्रमांक आठ, ज्याला खूप माहिती असते असा कोण? तर ज्याला खूप माहिती असते त्याला आपण काय म्हणतो? ऑप्शन ड बहुश्रुत असं म्हणतो. काय म्हणतो? ज्याला खूप माहिती असते त्याला आपण काय म्हणतो? बहुश्रुत. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक नऊ, आम्ही गच्चीवर गेलो आणि चंद्र पाहू लागलो या वाक्यातील आणि हे कोणत्या प्रकारचे अव्यय आहे हे सांगायचं आहे. तर इथे दोन वाक्य जोडलेले आहेत, कोणत्या शब्दानं? आणि या शब्दानं जोडलेले आहेत. तर हा आ आणि हा शब्द जो आहे तो कोणत्या प्रकारचे अव्यय आहे ते सांगायचं आहे. तर उत्तर आहे आपलं समुच्चय बोधक अव्यय, ऑप्शन ब आपलं बरोबर आहे. उत्तर काय येणार आहे? समुच्चय बोधक अव्यय. आता समुच्चय बोधक म्हणजे काय पहा, या उभयान्वयी अव्ययाने पहिल्या विधानात आणखी भर टाकण्याचे काम केले जाते. आता इथे दोन विधाने आपल्याला वरती दिसत आहेत. तर काय कर, या उभयान्वयी अव्ययाने म्हणजे आणि हा शब्द काय करतोय, पहिल्या विधानामध्ये आणखीन भर टाकण्याचं काम या ठिकाणी करतोय. जेव्हा दोनपेक्षा अधिक शब्द किंवा वाक्य समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययाने जोडावयाचे असतात तेव्हा शेवटच्या वाक्यापूर्वी किंवा शब्दापूर्वी आणि आणि व या दोन अव्ययांचा काय केला जातो, वापर केला जातो. त्याच्याबरोबर आणखीन काही अव्यय आहेत त्यांचा देखील आपण जेव्हा दोन वाक्य जोडायचे असतात किंवा दोन शब्द जोडायचे असतात तेव्हा वापर करतो. तर ते कोणकोणते आहेत पहा, व, अन, आणि, आणखी, न, नी, शिवाय, आणिक, मग, नंतर. हे हे पण शब्द जे आहेत ते काय आहेत, अव्यय हे काय करतात, दोन वाक्यांना जोडण्याचं किंवा दोन शब्दांना जोडण्याचं काम करत असतात. आता उदाहरण आपण खाली दोन पाहिलेले आहेत, घेतलेले आहेत पहा. मोगरा फुलला व कळ्यांना बहर आली. इथे ते काय केलेलं आहे आपण दोन वाक्य व या शब्दाने काय केलेले आहेत, जोडलेले आहेत. मोगरा फुलला व कळ्यांना बहर आला. आता त्याच्यानंतर दुसरं एक वाक्य आहे पहा. मधुला गोरीने शिकलेली बायको पाहिजे. म्हणजे मधुला गोरी आणि शिकलेली अशी शिकलेली म्हणजे दोन गुण असलेली बायको पाहिजे. या ठिकाणी काय केलेलं आहे, दोन शब्द काय केलेले आहेत, जोडलेले आहेत. गोरीनी शिकली, गोरी आणि शिकलेली हे शब्द जे आहेत ते कोणत्या शब्दाने जोडलेले आहेत, तर नी या अव्ययाने जोडलेले आहेत. तर अशा प्रकारे समुच्चयबोधक हे आपलं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न दहा. दिलेल्या म्हणीचा अर्थ निवडा. साखरेचे खाणार त्याला देव देणार. ही म्हण आहे, साखरेचे खाणार त्याला देव देणार. या म्हणीचा काय करायचा आहे, खालीलपैकी अर्थ कोणता आहे तो सांगायचा आहे. उत्तर आपलं आहे ऑप्शन क, जो चांगली इच्छा करतो त्याला चांगलाच लाभ होतो. हे काय आपलं उत्तर आहे. प्रश्न अकरा पहा. मी त्या तळ्याच्या काठी बसे, काळ ओळखायचा आहे. तर या ठिकाणी काळ काय येणार आहे, ऑप्शन ब रीती भूतकाळ येणार आहे. तर रीती भूतकाळ आपण मागेही पाहिलेलं आहे, पण आपण परत एकदा पाहूया. तर भूतकाळात घटनेची पुनरावृत्ती दर्शवण्यासाठी हा काळ वापरतात. कोणता, रीती भूतकाळ. आणि त्यांच्या क्रियापदाच्या शेवटी शक्यतो काय असतो, ई प्रत्यय असतो. आता आपण खाली काही उदाहरण घेतलेले आहेत पहा. ती मंदिरात जात असे, ती खोटं बोलत असे, मला भूतांची भीती वाटायची, लहानपणी मी शेतात जाई. ही काय आहेत, तर यामध्ये या वाक्यांमध्ये भूतकाळात घटनेची पुनरावृत्ती दर्शवलेली आहे. आणि जेव्हा भूतकाळात घटनेची पुनरावृत्ती दर्शवायची असते तेव्हा आपण कोणत्या काळाचा वापर करतो, तर रीती भूतकाळाचा वापर करतो. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न बारा. पुढील म्हण पूर्ण करायचे. इथे या ठिकाणी म्हण येणार आहे. पुढील म्हण पूर्ण करा. जळत्या घराचा डॉट डॉट. तर जळत्या घराचा काय येणार आहे, ऑप्शन क पळता वासा. जळत्या घराचा पळता वासा. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क. प्रश्न क्रमांक तेरा पहा. केवळ दुसऱ्याच्या नावाने खडी फोडत राहिल्याने यश येत नाही. या वाक्यातील वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे. केवळ दुसऱ्याच्या नावाने खडी फोडत राहिल्याने यश येत नाही या वाक्यातील वाक्यप्रचार काय येणार आहे? उत्तर आहे ऑप्शन अ, दोष देणे. म्हणजे केवळ आपण दुसऱ्याला देश दोष देत राहिल्याने आपल्याला यश येणार नाही, तर आपण प्रयत्न केल्याने आपल्याला यश येणार आहे, हे ते सांगायचं आहे. त्यामुळे उत्तर काय येणार आहे, ऑप्शन अ, दोष देणे. प्रश्न चौदा पहा. मंगल या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर मंगल या शब्दाच्या विरुद्धार्थी येणार आहे ऑप्शन अ, अमंगल. मंगलच्या विरुद्धार्थी अमंगल.
प्रश्न पंधरा, मधुकर या शब्दाच्या समानार्थी कोणता शब्द येईल? तर मधुकर या शब्दाच्या समानार्थी येणार आहे ऑप्शन ड भ्रमर. भ्रमर हा काय आहे? मधुकर या शब्दाच्या समानार्थी आहे. प्रश्न सोळा, कोणतेही काम करण्याचे टाळत राहणे, पुढे पुढे ढकलत राहणे म्हणजे काय सांगायचं आहे? तर कोणतेही काम करण्याचे टाळत राहणे किंवा पुढे पुढे ढकलणे हे खालीलपैकी कोणत्या वाक्यप्रचारा त्याला बसतो ते सांगायचं आहे. तर उत्तर येणार आहे ऑप्शन ब टंगळमंगळ करणे. टंगळमंगळ करणे म्हणजेच काय? कोणतेही काम करण्याचे टाळत राहणे किंवा पुढे पुढे ढकलत राहणे. प्रश्न सतरा, म्यानातून उसळे तलवारीची पात या वाक्यातील काव्यरस ओळखा. तर म्यानातून उसळे तलवारीची पात या वाक्यातील रस आहे, उत्तर आहे ऑप्शन क वीररस. आता मराठी भाषेमध्ये किंवा भाषेचे प्रमुख एकूण नऊ रस आहेत. कोणकोणते पहा: शृंगार, वीर, करुण, हास्य, रौद्र, भयानक, बीभत्स, अद्भुत आणि शांत हे काय आहेत? नऊ रस आहेत. त्यापैकी आपण वरती जे वाक्य घेतलेलं आहे तर त्या वाक्याला कोणतं येणार आहे? वीररस आहे त्यामध्ये. त्या वाक्यामध्ये म्यानातून उसळे तलवारीची पात या वाक्यामध्ये काय आहे? वीररस आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे? क येणार आहे. तुम्हाला बऱ्याच वेळा असा प्रश्न विचारला जातो की भाषेचे प्रमुख किती रस आहेत? तर भाषेचे प्रमुख नऊ रस आहेत. प्रश्न अठरा पहा, केशवसुत या टोपण नावाने लेखन करणाऱ्या साहित्यिकाचे नाव काय? तर केशवसुत आपण कोणाला म्हणतो? उत्तर आहे ऑप्शन ब कृ के दामले. ऑप्शन ब कृ के दामले म्हणजे काय? कृष्णाजी केशव दामले असं त्यांचं पूर्ण नाव आहे. तर आपण आणखी बाकीचे जे पर्याय आहेत त्यांना काय काय म्हणतात हे हे देखील आपण पाहूया, कारण तुम्हाला याच्यावरही प्रश्न येऊ शकतो. तर आपलं पहिले कोण आहेत? प्रल्हाद केशव अत्रे. त्यांना आपण काय म्हणतो? केशव कुमार म्हणतो. प्रल्हाद केशव अत्रे यांना आपण केशव कुमार असं म्हणतो. त्याच्यानंतर कृष्णाजी केशव दामले यांना आपण केशवसुत म्हणतो. तर आपण हे आपल्या प्रश्नामध्येच आहे. तर राम गणेश गडकरी यांना आपण दोन नावाने ओळखतो, एक तर गोविंदाग्रज आणि बाळकराम या दोन नावाने ओळखतो. आणि विष्णू वामन शिरवाडकर त्यांना आपण कुसुमाग्रज असं म्हणतो. तर हे अत्यंत महत्त्वाचे असे कवी आणि त्यांचे टोपण नाव आहे, म्हणजे साहित्यिक आणि त्यांचे टोपण नाव आहे, तर ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस, केकावली हा काव्यग्रंथ खालीलपैकी कोणाचा आहे? तर केकावली हा काव्यग्रंथ ऑप्शन ब मोरोपंत यांचा आहे. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी अनेकवचनी शब्द कोणता आहे? तर उत्तर आहे ऑप्शन ब वेली हा काय आहे? अनेकवचनी आहे. म्हणजे एकवचनी आणि अनेकवचनी आपण पाहूया. तर एक नदी अनेक नद्या, एक वेल अनेक वेली, एक रोपटे अनेक रोपटी, एक झाड अनेक झाडे. म्हणजे आपल्या आपलं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन ब वेली हे येणार आहे.
प्रश्न एकवीस, पुढे दिलेल्या पर्यायातून म्हण ओळखायची आहे. तर या ठिकाणी उत्तर येणार आपलं रोज मरे त्याला कोण रडे ही म्हण आहे. बाकीचे जे आहेत इंगा दाखवणे, ओहोटी लागणे किंवा कैवार घेणे हे काय तर हे वाक्यप्रचार आहेत हे तीन. आणि हे जे आहे ही काय आपली म्हण आहे, ही आपली म्हण आहे. प्रश्न बावीस पहा, खेळ या नामाचे सामान्य रूप काय होईल? तर खेळ या नामाचे सामान्य रूप होणार आहे ऑप्शन अ खेळा. खेळा हा शब्द काय होणार आहे? आपल्या खेळ या शब्दाचे सामान्य रूप होणार आहे. आता सामान्य रूप कसं ओळखायचं पाहू. तर आपण जेव्हा खेळ हा शब्द, आता आपण हा खेळ हा शब्द जेव्हा आपण याचं वाक्यामध्ये रूपांतर, वाक्यामध्ये त्याचा वापर करणार आहे त्यावेळी आपण काय करणार, आपण आता एक उदाहरण पाहूया की आम्ही दुपारी खेळायला गेलो. आता खेळ हा शब्द आपण वाक्यामध्ये घेताना तेव्हा आपण काय वापरलं पाह पहा या ठिकाणी. तर आपण काय पाहिलं, खेळायला असं केलं. आम्ही दुपारी खेळायला गेलो. खेळ या शब्दाचं आपण काय केलं, खेळायला केलं. आता हा खेळा जो शब्द आहे हे काय आहे, खेळ या शब्दाचं सामान्य रूप आहे. जेव्हा आपण त्याचा वाक्यात वापर करतो तेव्हा त्याला काय लागलेलं आहे, एक हे लागलेलं आहे, काना लागलेला आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, खेळचं खेळा झालेलं आहे. आणि हे आपलं काय असणार आहे, सामान्य रूप या ठिकाणी असणार आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न तेवीस, स्वतः हा शब्द पुढीलपैकी काय आहे? तर स्वतः हा शब्द काय आहे, ऑप्शन ड सर्वनाम आहे. आता सर्वनाम म्हणजे काय, तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दास काय म्हणतो आपण, सर्वनाम असं म्हणतो. प्रश्न चोवीस, खाली दिलेल्या शब्दांपैकी सामासिक शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी सामासिक शब्द काय येणार आहे, ऑप्शन ड पंचवटी. तर नेमकं आपण सामासिक शब्द हे म्हणजे काय तर हे पाहूया. तर परस्पर संबंधामुळे दोन शब्द नेहमी एकत्र उच्चारले जातात तेव्हा त्या दोन शब्दातील परस्पर संबंध सूचित करणारे प्रत्यय, अव्यय किंवा अन्य शब्द जे की अनावश्यक असतात, अशा अनावश्यक शब्दांची काटकसर करून एकच शब्द किंवा जोड शब्द तयार करण्याच्या प्रकारास आपण काय म्हणतो, समास असं म्हणतो. आणि त्यापासून जे तयार झालेले शब्द आहेत त्यांना आपण सामासिक शब्द असं म्हणतो. उदाहरण आपण इथे पाहूया, पंचवटी म्हणजे काय, पाच वडांचा समूह. पंचवटी म्हणजे पाच वडांचा समूह. आता या पाच वडांचा समूह यामध्ये काय झालेले आहे तर अनेक काय भरपूर बघा, पाच वडांचा समूह किती शब्द आलेले आहेत यामध्ये. तर हे आपल्याला अनावश्यक शब्द काढून टाकून आपण काय केलेलं आहे, त्याचं पंचवटी असं केलेलं आहे शॉर्टमध्ये. तर हाच काय बनतो त्यातून सामासिक शब्द बनतो. उत्तर काय आपलं येणार आहे, ऑप्शन ड पंचवटी. प्रश्न पंचवीस पहा, एकदा हत्तीने सुईच्या नाकातून उडी मारली पण जवळच असलेल्या दुधाच्या पेल्यात पडून तो मेला.
आता हे बघ काय आहे वरती, तर हा काय आहे ऑप्शन क अतिशयोक्ती अलंकार आहे. एकदा सुईने हत्तीच्या एकदा हत्तीने सुईच्या नाकातून उडी मारली, पण जवळच असलेल्या दुधाच्या पेल्यात पडून तो बुडून मेला. आता हत्ती सुईच्या नाकातून जाऊ शकतो का किंवा दुधाच्या पेल्यात जाऊन तो बुडून मरू शकतो का? तर असं होऊ शकत नाही. त्यामुळे हे काय या ठिकाणी अतिशयोक्ती अलंकार आहे. अतिशयोक्ती म्हणजे काय, तर एखादी कल्पना आहे त्यापेक्षा जास्त फुगवून सांगणे, त्याला काय म्हणतो, अतिशयोक्ती म्हणतो. हा काय अलंकार आहे, अतिशयोक्ती अलंकार. तर अशा प्रकारे आज आपण मराठी व्याकरणाचे पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर काही चुकलेलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून देखील सांगू शकता. धन्यवाद.